Smart Ahmednagar news.
कन्याशाळा मलकापूरचे एस.एस.सी. मार्च परीक्षेत उत्तुंग यश. मलकापूर केंद्रात कन्या शाळेची अनुष्का पवार प्रथम, विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण. 50 विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीसह 20 विद्यार्थिनी उत्तीर्ण. मलकापूर श्री मळाईदेवी शिक्षण संस्थेच्या कन्याशाळा मलकापूर या विद्यालयाने एस.एस.सी. मार्च 2024 या परीक्षेत 100% निकालाची परंपरा कायम राखत व श्री मळाईदेवी शिक्षण संस्थेची यशाची परंपरा अखंडित ठेवत मलकापूर पंचक्रोशीत उत्तुंग यश संपादन केले. कुमारी अनुष्का पवार या विद्यार्थिनीने 98.40% गुण संपादन करून मलकापूर केंद्रात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला. यामध्ये 50 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्यासह तर 20 विद्यार्थिनी प्रथम श्रेणीसह 17 विद्यार्थ्यांनी द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाल्या. यामध्ये अनुष्का पवार 98.40 प्रथम, पूर्वा कारंडे 97.80 द्वितीय, सना पटेल 96.80 तृतीय, माधवी रोकडे 94.20, श्रुतिका पोळ 94.20 विभागून चौथा, श्रावणी वाठारकर 92.60 पाचवा, आर्या बोधे 91.60, सानिका कुंभार 91.60 विभागून सहावा, स्वप्नजा जाधव 91.40 सातवा, वैष्णवी काकडे 91.20, समीक्षा कुंभार 91.20 विभागून आठवा, वेदिका माटेकर 91% नववा, अवंतिका जाधव 90.80 दहावा, अस्मिता ढेबे 90.60 11वा, श्रावणी जाधव 90.40 12वा. त्याचप्रमाणे कन्याशाळेची गुणवत्ता पुन्हा एकदा सिद्ध केली. याच विद्यालयाने शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षात शिष्यवृत्ती, NMMS सारथी शिष्यवृत्ती व स्पीड मॅथ परीक्षेत घवघवीत यश संपादन करून स्पर्धा परीक्षेच्या सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे संस्थेचे सचिव शेतीमित्र अशोकराव थोरात भाऊ, अध्यक्ष पांडुरंग पाटील, उपाध्यक्ष भास्करराव पाटील, खजिनदार तुळशीराम शिर्के, मार्गदर्शक संचालिका डॉक्टर स्वाती थोरात, संचालक वसंतराव चव्हाण, प्रा. संजय थोरात, शाळेच्या मुख्याध्यापिका सुलोचना भिसे, पर्यवेक्षक सुरेश राजे, सर्व शिक्षक शिक्षिका, वरिष्ठ लिपिक दीपक झिमरे, शिक्षकेतर कर्मचारी, कन्या शाळेचे हितचिंतक, पालक यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कन्या शाळेच्या माध्यमिक शालांत परीक्षेतील यशाने व स्पर्धा परीक्षेतील यशाने पालक वर्गाचा विद्यालयावर विश्वास पुन्हा एकदा सिद्ध झाला असून इयत्ता पाचवी ते दहावी सेमी मराठी माध्यमासाठी पालकांचा प्रतिसाद उदंड प्रतिसाद लाभत आहे. उपसंपादक शुभदा भिंगारदिवे, bureau report, smart Ahmednagar news.